तर आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉग मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि रात्र आहे, खूप रात्र झाली, आता दहा वाजलेत रात्रीचे, दहा अकरा. आणि तृषा इथे जागी आहे, खेळायचं काम चाललंय त्यांचं. नीरज परशु आले, लाईट पण गेलीये इन्व्हर्टरमुळे. बाहेरचा ट्यूब आपले चालू ठेवले, आतमधलं सगळं बंद केलेलं आहे. म्हटलं जर रात्रीची लाईट नाही आली तर मग काही खरं नाही. इन्व्हर्टरवर मग फॅन चालेल आपल्याला झोपण्यापुरता. तर आता इतका पाऊस येणार आहे ना रात्रीचा, आता पावसाला सुरुवात झालीये. तुम्हाला असा पत्राचा आवाज येत येत असेल वरती, तडतड तडतड तडतड, सगळं वारं सुटलेलं आहे एकदम. रात्र झाली, मिलन पण बाहेर गेलेले, येतीलच आता पाऊस चालू झालाय म्हटल्यावरती. पण खूप छान मातीचा एवढा भारी वास सुटलाय ना, खूप छान वास सुटलेला आहे. कोणच नाहीये सगळीकडे, लाईटही गेली आणि सगळं सामसूम झालेलं आहे. इकडचं पण सगळं आवरलंय मी. म्हटलं हे उचलून ठेवू का काय काय माहिती, जास्त पाऊस जर येत असेल तर. विजा पण चमकतायत सगळ्या आणि हिला खूप भीती वाटते, पण तिला नादून नादून खेळायला लावलंय. काय नाही नाही एवढा जोरात नाहीये बाबू, आतमध्ये नाही येणार. नीरजला उचलून घे रे. आता हे उन्हाळ्यात पाऊस कसं व्हायचं, एक तर आधीच खूप गरमी होतीये, आज जर जोरात पाऊस झाला तर उद्या अजून जास्त गरमी होईल. आ थोडासाच येतोय, ढगांचा आवाज येतोय का तुम्हाला? व्हिडिओ येतोय का नाही काय माहिती, कडकड कडकड करतायत ढग. काय काय नाही होत, सगळे आहेत ना, मग कशाला घाबरती. पाणी आता ते पाऊस येतोय म्हणून पाणी पडतंय ना. विजा बघा कसं चमकतायत तिकडं. पक्ष्यांना पण चांगला आपण झाकून टाकलेले, पायपुसणी वगैरे उचलून ठेवलेली सगळी. झाड इकडे तुम्हाला थोडासा अंधारात दिसत असेल, खूप झाड हालतंय. माझा आवाज तुम्हाला येतोय की नाही काय माहिती. मिलन येतीलच आता. चला आतमध्ये चला चला चल बाबा आत. पोरं पण आता इथेच गुंतली. लाईट बंद करा, अंधारातच बसा. लाईट बंद नको बाबू, आता मला नाही वाटत लाईट येईल, कारण आता ना पाऊस येतोय ना जोरात. रात्रीचं कोण जाणार लाईट जॉईन करायला, मग आपल्याला टिकलं पाहिजे ना फॅनसाठी लाईट, इन्व्हर्टर, हो की नाही. गरमीत झोप नाही येणार, आता जास्त गरम होईल, हो की नाही. आपण सामी येल्लो लावू, येल्लो लावू, हा ती लावू छोटीशी लाईट बर का. तिला भीती वाटतेय त्याच्यामुळे म्हणते लाईट चालू ठेव. मिलनला मी ताक आणायला सांगितलं, येत आहेत ते ताक घेऊन. हे बघा फ्रॉक कसं चालतोय बघा, जसं <laughs> बघ किती मोठा आहे, पावसामुळे तो आला असणार आहे. किती मोठा आहे बघा. आता एखाद्या कुंडीत जाऊन बसणार बर का तो. मिलन आले ना की ते टाकतात त्याला उचलून, पण आता कधी येतात ते त्याच्यावर लक्ष ठेवा रे पोरांना. हम्म हम्म आल्यावरती पप्पांना आवाज नाही जाणार. मिलन आलेच असते तिकडनं, त्याच्यामुळे ती सांगते फ्रॉग आलाय फ्रॉग आलाय. आणि फ्रॉग बसला इथे येऊन. <laughs> कसा आलाय? गेला गेला बघ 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 कुंडीवरती चढला बघ तो. ते बघ कुंडीवरती चढला. किती मोठा आहे. शी. आलेत मिलन पण. पळा लवकर. फ्रॉग टाकर आला बर का आधी. तो बघा तिकडे पण आहे, अजून एक आलाय. दोन दोन आहे. हो ते घे ते घे, बॅग घे बॅग घे, पळाली घे रे नीरज. मलाच भीती वाटते. दोन दोन आहेत.
एक दोन दोन पप्पा, दोन दोन.
हे बघा इथं कुंडीवरती. शी
पकडलं.
आई शपथ. अजून एक तिकडं होता, गेला का तो? ताक सांगितलं होतं मी माझ्यासाठी रोज ताक पितेच मी बरं का. दुपारी पण चहा काय सुटत नाहीये, थोडा कमी केलाय मी चहा, फक्त बिस्किट खाण्यापुरतंच प्यायला थोडंसं कमी केलंय. पण ताक आहे ना मी पितेच रात्री झोपताना का होईना. फुटली काय नाही, पाणी पडले. झोपताना पण ताक पिते मी. झोपताना पितात की नाही मला नाही माहिती, पण सध्या मला ताक आवडायला लागले गरमीमुळे. दुपारी पण पिते, जेव्हा आठवण येईल मला तेव्हा पिते. दिवसातून एक लिटर ताक होतं, दोन लिटर होतं, असं काहीच प्रमाण नाही की किती पिते काय. एक दोन लिटर किती पण होतं. अजून एक बॉटल आणली आहे मिलननी, हे ऊर्जाचं ताक असंच पिते डायरेक्ट, छान लागतं. आणि ती मागे काहीतरी बडबड चालू आहे आता तिची. पप्पांकडनं फोडून घे एक आणि एक ठेवून द्यायचं.
काढू आहे का?
हा फॅन लावलाच नाही, बाहेरच होतो आम्ही होतो.
पप्पा सोडून दे.
लाईट आता यायची नाही ना हो?
सांगतो नाही दादा.
हा ना, म्हणलं इन्व्हर्टर पुरलं पाहिजे, तसं पुरत
पुरतं.
पण तरी बघा गेला का पाऊस? बघा बरं, आवाज कमी झालाय.
हम्म.
ओलं झालं?
हम्म.
हा लय ओलं झालंय का? मी बी ढगांचा आवाज ऐकून घाबरली. नाही काय नाही होत. जास्त ओलं झालंय का?
चांगलं पाचा पाचत.
हो शपथ. आम्ही आत गेल्यावरती मग ते बाहेर बोललं झालं असणार बरं का. गुंडाळून ठेवायचं का रात्रीचा अजून आला तर? नको, नाही येणार ना आता.
नाही ग. हम्म.
काय भरोसा नाही, लय थोडा आला पण मग त्या घेतलंय घरात अंथरून वगैरे, ते पांघरून वगैरे, फॅन लावला इथे असा. तर आता उद्या भेटतो तुम्हाला, पुढचा ब्लॉग उद्या सकाळी कंटिन्यू करते, हो की नाही?
हा कोणाशी पण टेक्का
गुड नाईट बोल.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे ना, श्री स्वामी समर्थ. तर रात्रीचा ब्लॉग मी तिथेच एंड केला होता, त्याच्याच पुढे हा कंटिन्यू केलाय. तृषाला उठला उठला तिचं दिलेलं आहे खायला सगळं आणि बदामच्या पाण्यामध्ये भिजवले होते तिचे, त्याच पाण्यामध्ये तिची उकड करायला टाकली आहे मी खाण्यासाठी. शेंगदाण्याचं बेसन आहे आमच्यासाठी, दूध तापून झाले. रात्री पाऊस पडल्यामुळं बाहेर सगळं एकदम पावसाळ्यासारखंच वाटायला लागले, वातावरण असं एकदम फ्रेश आहे. आता अजून भरपूर काय आवरायचं राहील. पाण्याचा प्रॉब्लेम आम्हाला अजून चालूच आहे बरं का, पाणी काही येत नाहीये. आंघोळीचं पातेले ते तापवायचं पाणी आधी जुनं, त्याच्यामुळे ते तसं दिसते. पाणी ठेवलेले त्याच्या तिथे छोटे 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 भांडे घासून घेण्यासाठी. जास्त जर साठवून ठेवले तर मग खूप, काल बघितलं तुम्ही खूप साठतं मग. तर आता घेते पटपट आवरून. तृषाला पण आंघोळ वगैरे ते सगळंच बाकी आहे. मिलन पाण्याचंच बघायला गेलेत, हो बाहेर असतील ते पाण्याचंच पाणीच बघायला गेलेले आहेत की पाणी चालू आहे की नाही, पाण्याचं काय टाकीत पडतंय की नाही तेच बघायला बघण्यासाठी मागे गेलेले आहेत. कॉक बंद केले का दोन्ही?
म्हणजे कापड ठेवला चालू बाकी सगळं
आपलं आपलं चालू ठेवलं.
काय
त्यांना सांगून आले का मागच्या भाडेकरांना चालू नका करू म्हणून?
काय ते?
हे
स्ट्रॉंग होतं की नाही हो ते खाल्ल्याने?
हम्म, लई स्ट्रॉंग होतं लई.
मग खायचं असतं की नाही? खा पटपट पटपट.
लई पण.
टीव्हीचा रिमोट, टीव्ही लावू ना आपण जरा असं थोडा वेळ. खिडकी उघडी ठेवली आहे कारण मग जरा झाडांना थोडंसं फ्रेश वाटतं, फ्रेश वात म्हणजे सनलाईट भेटतात इकडे सूर्य आल्यावरती. मेथीची भाजी ऑलरेडी आहे ना ही, नाही आता नाही येणार बाबू, ऑलरेडी दोन दिवसांची झाली ही मेथीची गड्डी. म्हटलं आज करावी मेथीची गड्डी. तृषाची उकड रेडी येते, खायचं काम चालले, तिला थंड व्हायला भरपूर टाइम लागतो. म्हटलं मग चारता येईल, भाजी निवडून घेते, थोडीशी मेथी करता येईल. शेंगदाण्याचं बेसन झालेलं आहे. जाणार रिमोट आण ना बाबू, जाना तो रिमोट नाही, एसीचा आण जा.
थांब ना, थांब थांब, मी बघते.
काय बघतीये? तर आत्ताच सगळा स्वयंपाक झाला आणि शेगडी गरम असल्यामुळे त्यांनी सांगितलेले आहे की लगेच त्याला पुसायची नाही, सगळं थंड वगैरे झाल्यानंतर मग क्लीन करायची. शेगडी तशीच आहे, भांडे घासून टाकलेत, म्हटलं नको लय साठवून ठेवायला. इथलचं सगळं आवरलंय, जेवायला घेतलंय आता पुढे. हे आंघोळीचं काय करायचं?
मला ते बरोबर होते,
हम्म मिलन गेले जेवण करून आत्ताच. हिला म्हटलं नंतर चारते, आत्ताच खाल्लेले, खेळायचं काम चाललंय. परशू पण जेवण करून आला आत्ताच. शेंगदाण्याची मिसळ, मेथीची भाजी बनवली होती. गरमी होती त्याच्यामुळे बेडवरच बसलो जेवायला. जेवायला बेडवर बसू नाही मला माहितीये, पण एसीची हवा येते नाही डायरेक्ट बेडवरती मस्त, त्याच्यामुळं खूप गरमी होत होती, त्याच्यामुळे इथे बसलोय.
बा स्वामी बाबा.
कोणाला ग? हो का? तृषाला आत्ताच आंघोळ वगैरे घातली मी, छान तिचं आवरलंय, तिचं चाललंय आता खेळायचं काम. स्वामी बाबांना घेतलंय तिने. म्हटलं तुला फक्त टू मिनिट मिळणार आहेत, पुन्हा ठेवून द्यायचं, बाप्पाशी खेळ करायचा नाही, हो की नाही बाबू?
हम्म.
ठेवून देणार आहेस ना?
हा.
हम्म हम्म
मी त्यांना ना त्यांना मी त्यांना आंघोळ घेतलंय, आंघोळ.
आंघोळ घालते त्यांना.
हम्म.
अरे वा, सोप आहे तो छोटा.
सोपं ते. हम्म.
हम्म बर ठीक आहे. आता हिला जेवायला चारते मी. मेथीची भाजी चपाती मगाशी खाऊन झाले, आता जेवायला चारते. मग घेते थंडगार रूम मध्ये जरा झोपायला तिला, म्हणजे पुन्हा संध्याकाळी जायला क्लासला. तर आता तुम्ही म्हणताल मध्येच हे काय गाडीतलं कसं काय दाखवलं, एवढं सामान घेऊन कुठे चालले? तर मामीच्या इकडे लग्न आहे मामीच्या भावाचं, आणि तिकडे जायचं काय फिक्स नव्हतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला आधीच्या कोणत्या ब्लॉगमध्ये काही सांगितलं नाही, काही बोलले नाही की लग्न आहे किंवा आम्ही जाणार आहोत, काही फिक्सच नव्हतं. कारण मिलनला तर टाईम नव्हता येण्यासाठी, त्याच्यामुळे पप्पा निघाले होते, पण उन्हामुळे मी नव्हते जाणार. कारण आज जाणार, उद्या लग्न, परवा लगेच सकाळी आपल्या आपल्या घरी असं होतं काहीसं. म्हटलं खूप दगदग होईल तृषाची पण. पण तृषाला आज क्लास होता डान्सचा आणि उद्यापासून सुट्टी आहे ना दोन तीन दिवस. तर मग मिलन म्हटले ये जाऊन तू, जाऊ दे आजच्या दिवस जाऊ दे म्हटले क्लास. मग त्याच्यामुळे आत्ता मुंबईला निघालोय मामीकडे, लग्न आहे त्याच्यासाठी. आणि तिकडचं मी काहीच शूट करणार नाहीये, कारण येण्या जाण्यातच टाईम आमचा जाणार आहे, लग्न वगैरे, आणि त्याच्यात मुंबईची भयानक अशी गरमी, त्याच्यामुळे तिकडचं काही शूट पण नाही करणार. आणि मोबाईलचं खरं तर स्टोरेज पण फुल झालं आहे मोबाईलचं, थोडंसं मला ते बघायचं पण आहे, त्याच्यामुळे तिकडचं शूट नाही करणार. आत्ता निघालोय मुंबईला. म्हटलं तुम्हाला आता ब्लॉग पण मी हा घरी आल्यानंतर एडिट केलाय, अर्धा ब्लॉग एडिट झाला होता, अपलोड करणंच झालं नाही. अर्धा ब्लॉग मी घरी आल्यानंतर एडिट केलाय हा. उद्यापासून आपले घरचे रोजचे ब्लॉग चालू होतील जसे आहेत तसे. काल ब्लॉग आला नाही, परवा ब्लॉग आला नाही म्हणून म्हटलं, कारण कमेंट होताच ब्लॉग का नाही येत ताई, पण मला व्हॉट्सअप ते ह्याला सॉरी इन्स्टाला कमेंट येतात तृषाच्या अकाउंटला, माझ्या अकाउंटला. एक दिवस जरी ब्लॉग आला नाही तर कमेंट येतात काय झालं का नाही ब्लॉग आला असं तसं. रोज जे बघणारे असतात ब्लॉग आवर्जून ते कमेंट करतात शंभर टक्के, त्याच्यासाठी मनापासून thank you सगळ्यांना. तर आता मुंबईला चाललोय, दोन दिवस तिकडे गेलो होतो, त्याच्यामुळे आपले दोन दिवस ब्लॉग आले नाही आहेत काहीच. स्टोरीज तृषाच्या इन्स्टाला, माझ्या इन्स्टाला स्टोरीज बघितल्या असतील तर तुम्हाला कळालं असेल. तर तिकडे लग्न हळद ते कार्यक्रमाचे मी टाकले होते स्टोरीज वगैरे. आणि आज घरी आलोय, दुपारचा टाईम आहे हा, दुपारी मी हा ब्लॉग एडिट करते मग उद्यासाठी अपलोड करायला. दुपार म्हणजे चार वाजलेले आहेत, सॉरी इव्हिनिंगच झालेली आहे. उद्या अपलोड होईल हा ब्लॉग सकाळी, त्याच्यामुळे. तर चला आता उद्यापासून आपले न आहेत तसे ब्लॉग येतील. तुम्हाला थोडंसं कळावं की दोन दिवस का नाही आले आणि मध्येच हे काही आहे, कुठे चाललो होतो आम्ही, त्यासाठी मी थोडंसं हे सांगितलं. तर चला असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.